अरे कवाच भाकर नाही पोटाला, काय नाही. सुनबाई काय करते घरामध्ये? हा बा पोटाला भाकर.
धरा ते कपडे धुवून टाका तेवढे.
हा अरे बा पोटाला भाकर नाही तर कसे काय कपडे धुते तू? हा हा अरे भाकर खाले मी सगळं काम करीन बाई.
हा खायचं पहिलं पडत नाही, कोण धुवल? भाकर देते, पहिले कपडे धुवून घ्या तेवढे. लय कपडे पडले, धुवून घ्या.
हा
डोक्याचं नका करू, जा लवकर तेवढे धुवून घ्या. लगेच भाकर लागते, काम नाही धंदा नाही, लगेच भाकर.
अरे पोटा पायी मारू नका मला रे.
पोटापायी मारते का मी?
मग आता मला सकाळी जेवण द्यायला पाहिजे की नाही?
नाश्ता केला ना सकाळी?
त्या नाश्त्यानं काय होतंय?
हा नाश्ता काही होत नाही त्याच्या. लय बारे झोपू राहिले वा, ते काम करा.
हा
लय बारे देऊ राहिले का रात्रीचे?
नाही म्हणजे आता पोऱ्याला बायको केली म्हणजे असंच झालं का?
तुकडे मोडायचे तर नीट मोडायचे, नाही तर सरळ जायचं, घर सोडून जायचं.
हा दिंडीत जायचं का?
हा दिंडीत जाणे तर कुठं अनाथ आश्रमात जाते. धुवा कपडे.
जातो मग काय करते आता?
तोंडाला तोंड लागू नका बरं का मामा.
हा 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 करतो काम.
तुमचा लेख उद्या सांगतेच.
हा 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 त्या आईला काय आले नशीब.
आणि कपडे हे सफेद कपडे निघले पाहिजे आज.
हा सगळे करतो बाई, सगळं बर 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 एकदम भारी होतो
अनुसार साबणाच नका लावू, घसरा बिसरा मारा जरा.
काय रे,
रे.
ते पण ऐकून नाही राहिले, उलट उत्तर देऊ राहिले मला.
हा.
काय झालं काय?
म्हणे मी कपडे नाही धुणार, जेवायला सुद्धा देत नाही म्हणे मला. अशी काही चून केली म्हणे.
अरे पोटाला मारित्या तुम्ही मला.
ऐकलं का ते शब्द?
आता सकाळी पितळीभर खाल्ला ना नाश्ता,
अरे त्यानं काय होत?
तुला किती खायला घालायचं?
किती खाला म्हातारा माणूस किती खात?
किराणा यांच्यासाठीच भरला होता का?
हा किती खात?
4 टाइम दिवसात खायला लागतं ना बाबा, काम कोण करायचं?
अहो चार नाही तीनच टाइम जेवतो म्हातारा.
हा म्हणजे मोजूनच ठेवलंय.
बर धु धु तेवढे कपडे धु. आणि एक तर तिचा आवाज बसलाय, तिला कशाला त्रास देतो?
हा
तब्येत बरी नाही तरी म्हणे कपडे तू धु म्हणे.
अरे तारा जाऊन दे, पण मला पोटाला तर कशाने मी सगळं काम करतो,
नाही, पहिले कपडे धु, नंतर तुला जेवण देतो.
चांगलं जेवण देतो.
हा चांगलं देतो, तू काळजी कशाला करतो?
हा चांगलं कमावता.
तुला मटण पाहिजे तर मटण देतो, पण पहिलं काय काम करताय ना, खाऊ दे ना.
हा मटन.
याला म्हणते माणसं पोरे पोरे काढून
अहो मटन आहे का काय काय चावून राहिले
नुसतं म्हणायचं, तुला कसं कळलं?
पस्तावलं बा तिच्या आईच्या. हं हं पोरे काढून पस्तावलं रे, काढून.
ना म्हणा. नीट कपडे निघाले पाहिजे.
नीट नीट कपडे धु बरं का,
काय भो जगात काय चाललंय?
माझ्या बायकोला त्रास नाही पाहिजे.
नाही नाही नाही
हा
तुमच्या बाई माझी तब्येत बिघडली फार. तुमचं काय हिला घालवायची, फक्त हिला घालवायची.
तुम्ही हा का
बरं जाऊ दे, तू नको डोक्याला टेन्शन घेऊ, चल घरात आपण.
पोऱ्या का बेलाचा खिलाडीच घेतला का?
ए गंगाराम, काय चालू आहे?
का भाऊजी, काय झालं? काय झालं?
कुठं काय तो
अहो, केव्हाच आम्ही ऐकू राहिलो तुम्ही त्या म्हाताऱ्याला किती बोलले त्या.
तुमच्या घरी घेऊन जा ना मग, तुमच्या
हा, अहो,
काय काय बोलले तो?
घरी घेऊन जा.
जन्म दिला ना तुम्हाला त्यांनी.
हा मग तिला काय झालं तेव्हा?
हा,
अय थांब थांब, मी गणित गंगारामला बोलतो, याचा मोठा भाऊ येतो.
हा
आणि तो काय
हा शिरपाट होय.
शिरपतरावला.
काय करणार आहे तुम्ही?
सरपंच काय?
हा बोलवा बोलवा, काय त्याला?
नाही नाही, सरपंच नाही.
धुवा कपडे,
धुतो ना.
दादा तू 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 गावातली माणसं नाही गोळा झाली की
काच काम चालू राहू द्या.
अरे पण
लगेच.
थांब थांब.
माणसं आले ना,
हॅलो
गावातलं माणसं खायला देता का?
काय म्हणते मग?
शिरपतराव,
थांबा जरा, तुमचा मोठा भाऊ येऊ दे.
हा लवकर या बुवा. अरे इकडे काय त्या म्हाताऱ्याचे हाल चालवले तुम्ही दोघं भाव आहे ना.
बाद झालं, दुसरा कपडा घ्या, त्यालाच घसू राहिले.
हा अहो हे काय परिस्थिती पहा ना, हे सुनबाई
दुसरा घेतो,
पाणी तर मारा त्याला, पाणी पाणी.
दुप्पट पोरगा दुप्पट.
पाणी मारितो सगळं.
हा
पाणी मार, पाणी मार.
पाणी मारतो.
हा, येऊ राहिला, येऊ राहिला.
पहा ना त्या म्हाताऱ्याचे हाल.
हा ना.
आपण असू द्या ना, ते म्हातारा आमचं आहे.
अहो, दोन दोन पोरं आहे.
तुम्ही कशाला टेन्शन?
म्हातारा आम्ही खाऊ घालतो, आम्ही करतो,
अहो पण तुम्हाला जन्म दिला, हा?
काय करता तुम्ही?
तुम्हाला काय वाटलं पाहिजे ना.
म्हाताराचं सगळं करतो ना.
हे काय चाललंय हे?
का रे?
हा, शेवटी भाव आहे,
इकडं.
का रे?
भावाला भावाचीच कळ येणार.
हा.
ए, तुम्हाला दोघांना लाज वाटते की या म्हाताऱ्याला का दोन धुवायला विचार?
त्याची अवगुण कशी?
अरे याने लाजा सोडल्या, लाजा.
म्हातारे पहिलं मग त्रास दिले. हा, लाजा सोडल्या, खायला कोण देत?
हा मला खुशाला कपडे धुवायला लावले सुनाना.
अरे दादा, तू सुद्धा कमी नव्हता, तो लई म्हातारी
हा
हा, ऐकलं.
केला त्रास
हा.
आम्हाला नाही त्रास दिला, आमच्या म्हातारीला तर नाही त्रास.
ए
अरे मी मा बायकोला दिला का तुम्हाला दिला त्रास?
ए, जाऊ दे, म्हातारीना ते मटेरियल दिला ना, पण तुम्ही काय त्रास देत्या?
तुम्हाला दिला त्रास? हा अरे
हो सरपंच, तुम्हाला माहिती नाही, हिचं गुण काम आहे.
या
म्हाताऱ्याला चटके द्यायचा, चटके, हा चटके.
हा.
दारूला पैसे नाही दिले, चटके द्यायचा म्हातारीला.
हा मग
अरे नाही दिलं मग काय करू?
पण पियाला जाऊ दे तुला मग ताडते
नाही दिलं का? अरे मंगळसूत्र
मग आम्हाला द्यायचंय.
पण ते त्यांच्यातला विषय ना, तुम्ही नका त्याला काही
तोडून दारू पेलो.
ए,
हा
बोलू, जाऊ देत ना.
त्या महाग तिची इतकी ठेप होती.
हा
माझी बायको ते रोज लता कपडा धुवायची, त्याला मटण, त्याला माझ्या बायको धावला दिवस काठी घेऊन
हा.
हा
म्हणजे दिला आकडून. तो म्हणा याच कौतुक करायचा तो म्हणा माझ्या काका माझी सून अशी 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 भारी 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 म्हणून मग जाय तिकडं.
हा मग हे काय दाखवून राहिले बारी?
अरे दादा, तू जाणं ते जाणं, मला नको शिकवू.
आता हे पण धुणं धुत चांगलंय का
ए,
अरे आहे, ज्यांना किव येते त्यांनी घरी घेऊन जावा.
बापाला? हा
आम्हाला काय आता जन्म दिलेला आहे, ते वागला
हा, घरी घेऊन जायचं.
हा ना.
तसं वागला, पण यांनी नका तसं नका वागू ना.
तुम्ही म्हातारपणी मला त्रास देऊ नका रे.
हा हा, ऐका,
नाही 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 नाही, हे बघ, मी यांना समजून सांगतो, आता करा जमीन पडी ठेवून द्या सगळी.
खत तू
तुम्ही सरपंच एक काम करा, हो
हा
हा
बोलायचंच आहे ना, या इकडं बरं.
या इकडे,
तुम्ही या इकडं. या दादा, या इकडं. काय बोलायचं आहे ना ते इकडे बोला.
गेले आजचे कपडे धुवायचं काम.
या आपली मीटिंग,
नाही, मी धुवायला लावीन, तू काळजी करू नको, धुवायला लावीन मी.
आपली मीटिंग इकडे होते.
हा
हा बसा बसा सरपंच बसा.
ना.
हा काय आता बोला बरं तुमचं काय?
तुम्ही दोघ भाऊ हे, तुम्ही त्या म्हाताऱ्याला सांभाळायला तू जड झाला का तो म्हातारा?
सांभाळतोय ना मग म्हाताऱ्याला मी.
मी सांभाळीन, मी सांभाळीन, पण माझी बायको नाही होती.
याच हा का बरं?
तू आम्हा गावात ना मटण खावा, असं धोतरा जुलाब करायचा.
हो.
हा, कारण माप नाही परत.
अरे पण तिची जमीन खात्या ना तुम्ही
कोणची
अहो त्यांची जमीन खातो तर त्यांना सांभाळत नाही, त्याचा दवा दारू असतो, त्यांचा चष्मा असतो, त्यांना
त्याच्यावले,
हा
कपडा लत्ता, या सगळ्या गोष्टी आम्ही करत नाही का?
मग त्यांना आता काय धुणं धुवा लावायचं काय?
अहो आता म्हातार वय सगळ्याच करावंच लागत आहे, उद्या
नाही नाही सरपंच,
अहो भाकर देईना तर मला धुणं धुवायला लावलं म्हणून भाकर एवढं धुणं धुल्याशिवाय भाकर नाही.
आपण म्हातारे होणार आहे.
सकाळी तुम्हाला माहिती आहे का एवढं पितळीभर त्यांनी पोहे खाल्लं, आता तासभर नाही झालं तर लगेच
दूध पिलं.
मी काय
अरे काय ते पोटाच्या वर तर नाही ना गेल्या खाली ते ना.
अहो मग तुम्ही घेऊन जा ना, एवढं बोलण्यापेक्षा एवढं लागत
काय?
सरपंच?
तर
लयच कौतुक येत तर तुम्ही घरी घेऊन जा.
अरे तुम्ही त्याची जमीन खाता आहे तेव्हा ती जमीन पडीत राहू दे सगळी.
घेऊन जा ना, करल ना ती.
हो, तुम्हाला लय
हा, जमिनीसाठी आलं का?
एक मिनिट
म्हाताऱ्याचा मुळ काही ना
अय भाऊ,
ऐका ना.
थांब.
तुला लय मुळ काय ना सरपंच, तुझ्या घरी घेऊन जाय.
हा, घेऊन जाय.
अरे माझा गावचा सरपंच म्हणून माझा हे कर्तव्य आहे.
सरपंच कोणी केलं तुला? कोणी केलं?
आम्हीच केलं ना,
कोणी केलं?
आणि सरपंच मला एक सांगा, ऐकता का
हो हळू बोला, मानावर ऐकू येत.
येत ना
मग
मग हिच्या घरी
मग असं काय वागतात?
हा माझा सासरा पाच किती थाटात राहतो मस्त, पलंगाच्या
पाठवा, हिच्या घरी पाठवा. हिला एवढं लागत, हिच्या घरी पाठव.
तुला माहितीये रात्रीचा झोपला आता खोकल, पाणी दे पाणी दे,
खाली उतरत नाही आम्ही.
अगं तिचं म्हणणं आहे चांगलं आहे तिचं
म्हणजे आम्ही काय झोपायचं नाही का मग
आता तो
मग.
काम करून?
म्हातारा आहे, तो खोकणारच आहे.
हा
अगं तिला घेऊन जायचंय ना.
हो.
पाणी असतं की बाजूला.
तुला सरपंच, सरपंच एक दिवस तुम्हाला सांगतो, याने इतकं मटण खाल्लं, इतकं मटण
ए, तुम्ही उद्या म्हातारे होणार आहे का नाही? हा.
हा.
खाल्लं का माप नाही. आज सारा पाच द्यायचा आम्हाला झोप काय दिली.
नाही नाही, मला मिळेलच नव्हतं का वा, तो चारलं.
अहो पण माझं म्हणणं काय ऐका ना, हे जर म्हातारे झाले तुमच्या पोरांनी अशी हाल केली काय होईल?
आमचं आम्ही बघून घेऊ.
हा
नाही, आम्ही आम्ही बघू, आमची पोरं नाही आमचा असं करणार.
असं सांगता नाही येत.
काय?
नाही नाही,
हा,
हा
मला दिवस येणार, त्यांचे पोरे आपण त्याला जास्त दिवस आणणार.
सोबत गुण ना संगत गुण.
ए बाई, ए बाई, तू तुझ्याकडे घेऊन जा,
हा एवढं नाटक नको करू.
हो ऐका, त्या म्हाताऱ्याचं काहीतरी ना
हिला लय पुळ काढाय,
नाही नाही नाही
तुम्ही मागे पडा.
जमीन लागा तिला घेऊन जाय.
नाही नाही.
नाहीतर काय?
असं कर तू, आपण जाऊ स्टे लावून देऊ जमिनीला, गेले नाही पाहिजे जमीन.
हा
का स्टे लावायचा?
आज
का स्टे लावायचा?
काय संबंध आहे? संबंध काय?
ते लावू शकतो मी.
आमच्या फॅमिली मॅटर मध्ये तुम्ही कसे काय बोलणार आहे?
नाही नाही,
आज
अहो
सरपंच आहे माझा नवरा गावचा.
मालक येतो.
माझ्या नाव आहे, मी ते लावू शकतो, नाही तर काही करू शकतो.
आमच्यामुळे सरपंच झालेले. हा
पोऱ्याला येऊन नाही देणार.
एक काम करा, वाटणी करा, बस संपला विषय.
नाही नाही,
हो ऐका ना, ऐका तुम्ही नीट
वाटणी करा.
हा.
नाही का बाबाला अनाथ आश्रम मध्ये टाकून देऊ.
का आश्रम? आमची वाटणी होऊ
नाही
हा बरोबर आहे.
दे,
हा
ये कोण
आमची वाटणी होऊ दे.
अ वहिनी, वहिनी, नाही नाही, थांबा थांबा, तुम्हाला नाही नाही, अनाथ
नाही जाऊन देणार आम्ही. जमीन नावावर करून द्या, त्याला पुढे घेऊन जा.
हा,
आश्रमात टाकायचंय ना, टाका, बरं होईल उलट.
हा.
पण एक काम करा,
जमीन
जमिनीची वाटणी.
सगळ्यात पहिले इथं जमिनीची अर्धी अर्धी वाटणी
हा
तुम्ही त्याला सांभाळत नाही, तुम्हाला जमीन का द्यायची?
करून द्या.
तुम्हाला अर्धी
मग आमची जमीन आहे.
जन्म दे रे, जन्म दे रे,
अर्धी नाही,
हा,
जन्म.
एक गुंठा मिळायची नाही तुम्हाला जमीन.
का बरं मिळायचं नाही?
आणि
तुम्हाला खायची का?
अहो पण एवढं लहानचं मोठं केलं ना
एवढं वर्ष आम्ही सांभाळ.
अहो मी ते मला भाकर देतील, मी कस काय जमीन देणार?
यांना, खाल्लं ना त्याच.
बरोबर आहे ना?
हा कस काय देणार मी?
हो बाबा, आणि
आयला काय बाप शांडागत फिरला,
हा हा हा
गंगाराम, गंगाराम मात्र वाटून घे.
आतापर्यंत गोड बोलायचा. हा हा, म्हाताराच वाटून घेऊ ना त्याच्यापेक्षा.
आता वाटूनच होता ना.
आता का म्हाताऱ्याला अर्धा अर्धा करतात काय?
मग अर्धा अर्धाच करू.
कमरा भाऊ खाली माझ्याकडं,
हा,
हा
कमरा भाऊ वरतो माझ्याकडं.
हा
खालून कसं काय काम करायला
बरोबर चालतंय.
बरोबर.
वरती नसलं तर?
हा
नाही नाही, चालतंय. तोडू का आताच?
तोडा तोडा तोडा.
हेत नाही ना,
हा
हा
डायरेक्ट आलं की तोडून टाकू असं.
हा
खायची बाजू तुझ्याकडे, त्याला काय खा लागा.
बर खाय.
हा आगाची बाई
हा,
आम्ही एकच टाइम देऊ,
तो बघ ठेवा.
ए बरं झालं ना, खायची बाजू आपल्याकडं.
हा चालेल.
एकच टाइम देऊ.
अगं एक टाइम नाही, मी म्हणतो ते कापल्यावर खावा राहायचंय, पाठदिशी सही घेऊ.
ए, हा काही हे नाहीये,
काय?
हा
हा विषय नाहीये.
हा मग
अर्धा घ्या ना अर्धा राहू द्या, त्याला आहे ना सांभाळा नीट.
एक काम करा, जमीन आम्हाला द्या, पुरा तुम्हीच घेऊन जा म्हातारा.
हो.
अरे तो मेलं तुमचंच आहे ना सगळं.
काय ए, मी त्याला आज अनाथ आश्रमात टाकीतो,
हा घेऊन जा.
हा म्हाताऱ्याला घेऊन चाल.
नाही
नाही नाही नाही,
तुम्हाला काही जमिनी द्या.
पहिले हिस्सा,
हा हा,
पहिला हिस्सा.
पहिले हिस्सा,
नाही नाही
सया घे, सया
पहिले हिस्सा.
नाही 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 नाही
घे, सया घे तू म्हाताऱ्याच्या.
होय सरपंच,
अगं म्हाताऱ्याचा हिस्सा घे, म्हाताऱ्या सही दे,
आपण सोडायचं
नाही नाही
आताची वेळ लावू नका.
म्हाताऱ्या सही दे. चल,
इसा देणारच नाही मी,
आमचा पहिले हिस्सा द्या पहिले.
हा?
मी तुम्हाला देणारच नाही. इसा देणार नाही, देणार
ए,
म्हातारा येडा झाला की
नाही,
तू म्हातारा आहे.
काय?
नाही देणार, नाही देणार मी इसा.
काय आहे? अहो, तो मरेल, तो
ए,
काय?
मरेल.
हो नका.
अरे पोरे,
जमीन नाही ना, म्हाताऱ्याला
अरे हा
मला
तो मेल्या जमीन आपल्याला
तो
गोड बोलून घ्यायची जमीन, ही शानपणा
ए,
हा
करतीये.
हा.
गोड बोलून जमीन घ्यायची.
अरे म्हातारा गेला त्याला पकडा पकडा.
जाऊ दे, जाऊ दे, कुठे जातोय?
जाऊ दे जाऊ दे, कुठे जाऊन जाऊन जाणार आहे तो.
एक काम करा, म्हाताऱ्याचे आज कागद बनवा आणि जमिनीवर शिक्का घेऊन टाका, सही घेऊन टाका.
ऐका ना, मी काय म्हणते, एक दिवस आहे ना आपण त्याला गोड गोड बोलून आहे ना जेवायला बोलवूया आणि त्याचा अंगठा घेऊ.
त्याच नाही नाही, दारू पाजू, त्याच्यात अंगठा घेऊ आणि त्याच्यात हा
हा, दारू प्यायची आपल्या म्हाताऱ्याला लय सवय. मी काय करतो माहितीये का,
मी आणतो देशीची क्वार्टर, तू आणून 1 किलो मटण.
ऐका, दारू मध्ये ना झोपेचं औषध टाकून द्या.
आणतो आणतो. अगं कशाला, त्याला दारू फुल पाजू आणि सया करून घेऊ.
दारू पाजू, दारू पाजू, सया बिया घेऊन नंतर औषध पाजू कुठं फेकून देऊ.
हा
बरोबर.
म्हणजे गेला नाही गेला आपला काय कळणार आहे. झालं हे पक्क. दारू पाजायची आणि तिकडच फेकून द्यायचं कुठतरी.
हा हा.
फेकायचं नाही का,
मग
मग
म्हणजे आपल्याला जाळायला लागल लोक.
फेकले, अगं फेकल्यावर माणसं नावं ठेवतील ना, तुम्ही असं का वागताय?
ना पुरून देऊ ना कुठतरी. कशाला आपलं नाव निशान नाही ना.
आपण एक काम करूया, त्याला गाडीमध्ये घेऊन दूर कुठे जाऊन फेकून देऊया.
एक काम करू, मात्र गेला का वस्तू त्या मार सोडून देऊ तिकडं आपण.
काय?
काय काय तुम्हाला काय मजाक सुचतोय काय?
नाही नाही, ते अगं मग ते तिकडं
नका ना मजाक करू.
अरे ते मरायचं मरू द्या, सगळ्यात महत्वाचं ते सरपंच घेऊन गेला घरी. आता तिकडं गावामध्ये नाही नाही ती बोंबाबोंब होईल.
सरपंच आज सरपंचाची बायको तसं चबर चबर करते.
हा,
करायचं सरपंच खाली करायचं का?
हा, मग सरपंचालाच खाली करू.
ए त्याची टाकू तुझ्या नजर टाकली सरपंचानी, त्याचं
हा
असं करायचं
पदच घालू, असंच करू.
हा हा सरपंचांना वाईट
हा
करता येतंय, असं करता येतंय.
वाईट भावना आपल्या बायका.
हा
तरी म्हणायला गेलं तर आपली भावकी लई आहे ना, आपलंच मत जास्त आहे.
हा, म्हणजे त्याचं पदच काढून टाकू, कुठंच काही राहणार नाही.
हा आईला पण चुकलं तर आपण शिकू काढायला तुझी का सरपंच नाही ना
आपण आहे ना त्याला ब्लॅकमेल करूया.
कॅमेरे झाले आता शूटिंग.
हा ऐक ना, आपण त्याला ब्लॅकमेल करूया आणि त्याच्याकडून सांगूया की म्हाताऱ्याच्या सिग्नेचर द्या आम्हाला म्हणून.
काही एक काम करतं,
हा नाही नाही, सिग्नेचर आपण घेऊन यांनीच मारलं म्हणा जमिनीसाठी.
तसं पण चालेल.
ऐ चल ना पोलीस स्टेशनला.
चला झोप.
सरपंचांना मग वाईट नाही तरी पाहिलं.
वाईट नजरेने सरपंचाच्या बायकोनी ना म्हाताऱ्याला जमिनीसाठी सही घेतली, मारून टाकलं.
हा, अगं पण त्याची बायको तर लय भांडकुदळ आहे.
म्हणजे
आपण आहे ना, आपलं तोंड कमी का दोघी ना आपण बोलू
आताच ती किती बोलत होती बघितलं ना?
ती एकटे आणि तुम्ही दोघे, तुमच्या दोघींना काय होत नाही का?
आपण.
ऐ तुम्ही भांडायला लागले ना बघा, तुम्हाला नाईटी नाईटी बाजू तुम्ही या की जोर चढ, अगं जोर
हा
मी काय
चढ ना,
हा नाही बाजू चला,
अरे नाही ते पाहतो का खांबा पाहतो.
अरे जोर चढ नाही की
हा तुम्ही दोघी पुढे ना थांबा, आम्ही दोघं माग आहे.
पहिले आज जमीन घ्यायची, आज जमीन घ्यायची चला
हा
चला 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 चला.
आज कुदा सरपंचाचे बारा कपडे फाडत. चला चला
हा
कपडे चला
चला, काय होईल
चला
चला.
ते होईल बघू.
चला.
चला या.
आत्ता हा जो एपिसोड झाला हा मुलाचा आणि बापाचा झाला आणि त्याच्यामध्ये बरेच मुलं आईबापाला सांभाळती नाही आणि चांगलं सांभाळावं बुवा, त्याच्याकरता हा संदेश आहे. आणि आईबापा सांभाळणं हे मुलाचं कर्तव्य आहे, म्हणून मुलांनी आईबापाला चांगलं सांभाळावं, त्यांच्यासाठी आयुष्य चांगले कष्ट करायला राहत आहे.
आणि ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. याच्यातून आम्हाला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीयेत किंवा वाईट संदेशही द्यायचा नाहीये.
चांगलं.
हा फक्त एक पूर्णपणे मनोरंजन आहे बस.
म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे.
बस तुमचं सहकार्य राहू देत. लाईव्ह कमेंट्स करा.
बाबा बाबा,
नमस्कार मंडळी, आता आम्ही हा जो आता तो शर्ट बनवलाय तर तो एक आपला आता गंमत जमत म्हणून बनवलाय. तुम्ही कोणतं मनात कोण घेऊ नका, मनाला लावू नका, कारण असं आहे ना होतं घडतं. कारण जमीन 20% करता मग कोणत्या थराला जातं, तसं तुम्ही जाऊ नका.
पण
चालू परिस्थितीवर.
हा तुम्हाला संदेश आहे.
या घडलेल्याच कथा आज आम्हीच म्हणजे पुढे दाखवलंय तुम्हाला.
अहो म्हाताऱ्या म्हाताऱ्याला एवढं ते पोरं त्रास देते, सून मूल आणि लय त्रास देऊन राहिले, भाकरी फेकून देते सुद्धा, सांभाळते नाही आजकाल लोक पोरं, एवढे त्रास देते म्हाताऱ्याला. काशीला नका जाऊ पण म्हाताऱ्याची सेवा करा.
हो, सोहम कॉमेडी हा व्हिडिओ आहे, बघा तुम्ही. लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट्स करा. Thank you.
share नक्की करा.